मी विनंती करतो की त्यांनी या नशराबाद मधील प्रचार सभेला संबोधित करावं

आपल्या गावाचं भूषण आणि जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आदरणीय लालचंद भाऊ त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख निलेश पाटील भाजपचे जिल्हा अध्यक्ष भाजपचे उपजिल्हाध्यक्ष आदरणीय संजूभाऊ महाजन आदरणीय सुभाष अण्णा आदरणीय सर पिंटू शेठ मोरे मोरेसाहेब कमलाकर भाऊ चंद्रशेखरदादा मुकुंदराव नन्नोरे त्याचप्रमाणे बापू दादा, दादा बोडरे सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा पण जास्त वेळ नसल्यामुळे व्यासपीठाची माफी मागून सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या नशिराबाद गावातील मतदार बंधू भगिनींनो आणि चोरू नायकणाऱ्या माझ्या बांधवांनो मेरे पास मेरे दादा की दौलत है ना मेरे बाप की मेरे पास मेरे बाप दादा की दौलत है ना मेरे बाप की मेरे पास सिर्फ आशीर्वाद की दौलत है आपल्या आशीर्वादाने या मतदारसंघामध्ये चौथ्यांदा निवडणूक लढतोय मी दोन वे सेरंडोल आमदार होतो आपल्याला माहित आहे तीन निवडणुकांपैकी मी या ठिकाणी दोन निवडणुका जिंकलो आणि एक निवडणूक हारलो आणि ही चौथी निवडणूक मी आपल्या आशीर्वादाने या मतदारसंघामध्ये लढतोय खरं म्हणायला गेलं तर बरेच लोक माझ्यावर घाणघाण आरोप करत आहेत पण मी ना इला म्हणा किंवा संजू भावसाने सांगितलं म्हटलं म्हटल्या समाजावर दुसऱ्या समाजावर परिणाम होऊ नये कारण आपण मायनॉरिटीचे माणसं आहोत छोट्या जातीचे माणसं आहोत पण दुसरी मोठी जात आपल्यापासून दुखून जाऊ नये म्हणून निश्चितपणाने सुद्धा संयम पाळतो आहे कारण की आपण इतर काही दुसरं बोललो तर इतर समाज आपल्यावर दुखेल त्यामुळे मी कधीच त्यांच्यावर बोलण्याचा प्रयत्न करत नाही पण माझ्याजवळ सांगायला मला अभिमान वाटेल की व्यासपीठावर आताही जरी नजर टाकली तर पन्नास टक्के मराठा पाटील माझ्या व्यासपीठावर पण बसलेले आहेत पण शेवटी अडचण बऱ्याच माणसांना येत असते आणि आज माझ्या विषय जो संजीव भाऊसाहेबांनी मांडला मी त्यांचे खूप खूप आभार मानेल की या ठिकाणी निश्चितपणाने मला जे बोलता येत नाही ते बोलण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे लाख करो बदनाम तुम मुझे लाख करो बदनाम तुम मुझे मेरा नाम ना मिटा पाओगे मुझे चाहने वाले मेरा नाम कागज पर नहीं दिल पे लगते पेलगते त्यामुळे आज नशिराबादचे उपकार मी काय मानू आदरणीय लालचंद भाऊ असतील पिंटू भाऊ असतील दोघे आमचे विकास असतील चेतन असतील चंदुमा असतील बरीच मंडळी आहे बापू बोडरे असतील यांनी सांगावं हो कधी की गुलाबराव पाटील मंत्र्यासारखा तुमच्याशी वागला कधी आले असतील गावाचा छोटा माणूस आला असेल मोठा माणूस आला असेल त्यांनी मला फक्त काम सांगावं आणि हो, मी काम करावं हो, नशिराबादला मी तीनशे एकोणास कोटी रुपये दिले तर हे माझे शिलेदार माझ्या मागे होते म्हणून मी देऊ शकलो शेवटी माणूस श्रीमंत जो असतो भाई वो कार्यकर्ता पे श्रीमंत होता जिसके पास अच्छे कार्यकर्ते होते वही आदमी मालदार होता आहे आणि आज वाजी महाजन सरांच्या संस्कृतीने वाढलेले हे लोक आणि त्यांच्या संस्कृतीने वाढलेलं हे नशिराबाद गाव ह्या गावाच्या लोकांनी जे मला सूचना केल्या या सूचना केल्यामुळे मी ही कामं करू शकलो माझं देवकर आपांना आव्हान आहे आपण पण मंत्री होता चला तीनशे एकोणास मी दिले तुम्ही एकोणास तरी दिली एका मला दाखवून द्या नशिराबाद काय असं वेडगाव नाही आहे जळगावची जी ध्वनी उमटते ना त्याची प्रतिध्वनी पाच मिनिटामध्ये नशिराबादमध्ये उमटते त्यामुळे ही जी कामं सुचवली गेली वार्डा वार्डातली कामं सुचवली गेली हे का मला माहीत होतं का मला गावातून जे सूचना करण्यात आल्या झिप्रूहांना आमचं हे देवस्थान आहे लालचंद भाऊनी लालचंद भाऊ त्यांनी काहीतरी सहा लाख रुपये मागितले होते त्यांनी काहीतरी दिले तुमच्या फंडातून जिल्हा परिषदच्या ज्यावेळेस ही सगळी टीम आली माझ्याकडे आपल्याला काहीतरी करायला पाहिजे तिथे भाऊ बसवसे हो आपण पहिले अडीच कोटी दिले आता अडीच कोटी दिले पाच कोटीचं काम झालंय माझं तिथे सुरू देवीचं मंदिर दिलं असेल आणि मी काय फक्त मुसलमान ने कई कहीं लोग संगता मुसलमान ने मुसलमाना ने भी पैसे दिए कल मेरे को पेटी में डालेंगे कि नहीं डालेंगे मैं बिल डाल दिया पत्तों में मेरे पास दूरी दो है कि एक का है मालूम नहीं है मेरे को मैंने, एक आ, मैंने यहाँ पे भी नहीं दिया अभी धरंगाव के हमारे कालू अस्था जो बोल रहे थे ना ये कालू अस्था धरंगाव के है धरंगाव में भी तीन करोड़ रुपए दिए यानी मेरा कहना ऐसा है कि ऐसा लगना नहीं चाहिए कि भाई आप एक ही जात को दे रहे एक ही धर्म को दे रहे पंचेचाळीस बौद्ध विहार बांधणारा माईचा लाल कोणी नाही या मतदारसंघामध्ये गुलाबराव पाटील आहे आणि नुसतं बौद्ध विहार बांधत नाही मी कानडद्या मध्ये बौद्ध विहार बांधला त्याच्यामध्ये लाईटाची तरतूद नव्हती तिथं मी बांध लाईट लावून दिले लाईट लावून दिले दोन मूर्ती आणून बसवून दिल्या आणि तिथे आता मी कॉम्प्युटर क्लास चालू करतोय मुलांकरता बाबासाहेबांनी सांगितलं तो पुस्तक मस्तकात आल्याशिवाय माणूस गुरगुरत नाही मतं मा मागण्याकरता फक्त सांगायचं जसं सा, सुभाष लहान बुवा सांगा मी लहान पोराला काय सांगत हात लावू नको पंखा शे आहे की हिंदू मुसलमान बौद्धांमध्ये पण मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो तु। माझे राजवाडे माझ्याबरोबर या निवडणुकीमध्ये नव्वद टक्के माझ्या मागे आहे मूळ कारण हे की त्यांना माहीत त्यांना दिसायला लागलंय गल्ली गल्लीमध्ये पेवर ब्लॉक बसतायत बौद्ध विहार होत आहेत काम होत आहेत आणि आज या नसिराबाद गावाच्या लोकांवर कोण कोणी त्यांनी उद्याच्या दिवशी सभा घ्यावी सभामध्ये सांगावं ना की गुलाबराव पाटलांनी काम केलेलं नाही आहे मग दुसरा मुद्दा काय आहे शासनाने केलेली कामं तुम्ही सांगतच नाही अजून महिला सक्षमीकरण महिला सक्षमीकरण हे सगळं सगळं सांगितलं गेलं पण आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब देवेंद्रजी अजितदादाच्या सरकारनी सगळ्यात जास्त जर कुणावर लक्ष दिलं असेल तर महिलांवर लक्ष दिलं शिक्षण देना सरकार है साहेब उसने देखा नहीं कि हिंदू की लड़की है मुसलमान की है बौद्ध की है कि क्रिश्चियन की है देशा मध्य एमबीबीएस मध्य जो जा त्याची सुद्धा फी गवर्नमेंट भरते आता एस टी मध्य अर्धट तिकट देना ही एकमेव सरकार है तीन गैस सिलेंडर तीन गैस सिलेंडर मोफत देना सरकार है अन्नपूर्णा योजना सत्तर हजार कोटी लोकांना अन्नपूर्णा भिकारी दिसतो का तुम्हाला गल्लीत मोदीजीचे उपकार आहे हर घर मे जा हिंदू के घर मे है मुसलमान के घर मे है सगळीकडे जात आहे बौद्धाच्या घरात जात आहे दिसतो का भिकारी नाहीतर मी पण खेड्यात राहणार आहे सकाळी उठल्यानंतर आवाज येतो भाकर दे भाई बंद झालं बाबांनी बंद केलं आता गरीब सुद्धा पोळी खायला लागला मला आठवतं माझी आई जर पाहुणे आले तर एक वनच जेव्हा बसीन दुसरा बसू द्यायची नाही उरली तर पोळी खायची नाही तर भाकर ही परिस्थिती होती पूर्वी आज कोण भाकर खात आहे का आता ज्याला डायबिटीज आहे वजन कमी करायचंय तो भाकर खातो मी मी जे ही सत्य परिस्थिती आहे पूर्वी तशीच परिस्थिती होती लग्नामध्ये पंगत असली गरीब लोक तगारी घेऊन उभे राहायचे कोणाच्या पानावर उष्ट पडेल आणि मला कधी भेटेल असं अशी चित्र होत आहे का ते चित्र आज निवत्याशिवाय हो कोणी माणूस जेवायला येत नाही ही परिस्थिती झाली आहे ही कोणाची कमाई आहे ही सरकारची आहे मोदी बाबाची आहे पंधराशे रुपये दिले काय टीका केली आमच्यावर हे जुमला आहे म्हणले हा निवडणुकीचा दोन हप्ते टाकले लगेच अफवा फैलोली काढून घ्या पैसे नाही तर सरकार काढून घेईल हे करती झाली पायांशी बँकवाले उगून गेले आता पाच हप्ते टाकले आता एकवीसशे शिंदेबाबाने आले डिक्लेअर करून गेले दरंगाव मध्ये काय टीका करतात ते एकवीसशे रुपयाने काय भलं होणार आहे अरे तुम्ही सोन्याचे चमचे जन्मात तोंडात घेऊन जन्माला आले तुम्हाला काय किंमत करणार त्याची जो झोपडीत राहतो ना त्याला त्या ते एकवीसशेची किंमत आहे तुम्हाला काय करणार आहे या मतदारसंघामध्ये जे शेळगावचा प्रकल्प करण्याकरता आदरणीय देवेंद्रजींनी केंद्रातून जो पैसा आम्हाला दिला हरिभाऊ जावळ यांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आज मला त्या गोष्टीचा आनंद वाटतोय की जळगाव मधला पहिला प्रकल्प वाघूरवरून जो होतोय पाईपद्वारे पाणी देण्याचा तो आता सुरू होणार आहे काही दिवसानंतर की आपण दहा हजार हेक्टर जमिनीला जामनेर आणि जळगाव म्हणून या ठिकाणी पायपायद्वारे पाणी देणार आहोत म्हणजे चारी न खोदता पायपाने त्याला डायरेक्ट कॉक शेतामध्ये बसले गेले आहेत आणि आता आम्ही ठरवलेलं आहे हे जे गावाचं वाहून जाणारं पाणी आहे त्याला आम्ही फिल्टर करण्याकरता पासष्ट कोटी रुपये केलेले आहे त्याच्यावर आपण कमीत कमी, कमी लालचंद भाऊ गावाच्या वेस्टेज जाणाऱ्या पाण्यावर एक हजार शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी देऊ शकतो एवढं पाणी राहणार आहे पूर्ण गावाचं वेस्टेज पाणी ज्या वेळेस ते येईल त्याची प्रक्रिया होऊन पाईपरी तुम्ही टाका तुमच्या शेतात पाणी न्या हे विजन आमच्या डोक्यात आहे देवकर आप्पा तुमच्या डोक्यात काय विजन आहे सरा समजून सांगा तुम्ही नशिराबाद करता काय केलं अरे आमची नगर परिषद होते आमचा नगराध्यक्ष नव्या बिल्डिंगमध्ये जाऊन बसणार हे आमचं विजन आहे आमचं हॉस्पिटल बघा लालचंद लालचनभोनी सुचवलेलं हॉस्पिटल किती सुंदर मानलं आहे उपकेंद्र जाऊन बघा फायर फायटरची गाडी आम्ही गावात दिली आहे गावागावाचे रस्ते मंजूर आहे पाण्याचे मंजूर आहे समाज मंदिर मंजूर आहे कब्रस्तान मंजूर आहे असं कुठलं काम नाही की ते, ते नशिराबाद करता मंजूर करण्याकरता आम्ही प्रयत्न केलेले नाही त्यामुळे नशिराबाद हे गाव मला माहिती आहे ज्याला उचलतं त्याला उचलतं ज्याला उचलत, पटकतं त्याला पटकतं त्यामुळे हे चोखंद गाव आहे अनाडी माणसाला तुम्ही बेकूप करू शकतात इथे शंभर शंभर वर्ष वयाच्या बाया सुद्धा दहावी पास आहे सगळ्यात जास्त शिक्षक देणारं हे गाव आहे त्यामुळे तुम्ही इथे लोकांना उलडू नाही करू शकत तुम्ही तुमच्याकडे एकच प्रचाराचा मुद्दा आहे समाजात सामाजिक विचार मांडायचा अहो तुम्ही सांगा तुमच्या मामाचं गाव कुठलं आहे त्यांनी सांगाव मामाचं गाव कुठलं आहे इकडे हे तुमची नाही हो तुमचं नाव नाही विचार मी मला माहिती आहे की पण ते आता सामाजिक जे वातावरण तयार करताय त्याच्यामुळे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे तुम्हाला जर मी वाटत असेल मी जातीवादी आहे तर निश्चितपणाने तुम्ही माझ्याबरोबर राहू नका आणि तुम्हाला जर वाटतं मी तुमच्या रक्तातला माणूस आहे तर शंभर टक्के तुम्ही माझ्याबरोबर राहा कारण की मी सगळ्या जातींना या ठिकाणी हा जो बसला आहे मुकुंदे हा जय भीम आहे पाच जनरल लोक निवडून आले आणि एक जयभीम निवडून आला जनरलमध्ये जनरल सभापती होईल की बौद्ध होईल जनरल मी त्याला जनरलमध्ये बौद्ध समाजाच्या माणसाला सभापती केलेला माणूस आहे नुसतं भाषणामध्ये सांगायचं दलित होणार आहे मुस्लिम होणार आहे सलीम पटेलला जनरलमध्ये नगराध्यक्ष करणारा गुलाबराव पाटील आहे एक कृतीमध्ये केलंय आम्ही हा संजू महाजन पडला तेव्हा आमच्या विरोधात संजू भाऊ फक्त दोनशे मतांनी संजीवू पाडले होते ऐंशी मतांनी आणि हे हिमायाविरुद्ध होते ए पायलवान आता तुम्ही गणित जोडा मला एक लाख सात हजार मतं भेटले होते आणि भाऊंना साठ हजार हिसाब लगालो एक सदुसठ आणि राष्ट्रवादीला सतरा हजार होते आणि सतरा हजार तो सदुसठ एक लाख सदुसष्ट हजार आणि राष्ट्रवादीको सतरा हजार एक चौऱ्याऐंशी होगे तो एक काम करते इन केस सदुसठ साठ गुणकू दे देते त्यावर हो। म्हणजे काय कोणतंही गणित कुठेही जोडा तुम्ही मागच्या वेळेस भाजपचे साठ हजार मतं जर मला जॉईन झालेले आता ते सांगतात हा चौसष्ट हजार आठशे मग आता मला मुसलमाना काय सांगतात गुलाबराव पाटलांची भाजपची युती आहे बरोबर आहे दोन हजार मध्ये तुम्ही निवडून आले तर तेव्हा भाजपची युती तुम्हाला चालली तेव्हा तुम्ही भाजपच्या ज्यावर निवडून आले तेव्हा चांगलं झालं भाजपचं आणि आता भाजप तुमची नाही आता टीका करणार आणि मुस्लिमांमध्ये तर वेगळे वेगळे मेसेज पाठवले जात आहेत आज आम्ही पाळतीच्या मुस्लिमांची बैठक घेतली आमच्या गावामध्ये म्हणे मत मग मतं फोडणार आहेत तुम्ही आहो ना उधर आहो ना उधर उदर लेके जाता सातगर मोडले मी तुमको हा हो आम्ही रात्री बेरात्री उठणारे लोक आहेत असं नाही सांगत मी तुम्ही कोई बी ट्राय करू बारा बजे एक बजे दो बजे कभी बी ट्राय करो दाए, दाए, दाए। फोन नाही उठाया ना नाम का गुलाबराव पाटील नाही आमचा राजू चव्हाण आले का किती वाजता फोन लावला भाऊ एक वाजता लावला मैस गाडी पकडली होती कशा करता म्हशीची गाडी पकडली पोलिसवाले म्हणले कापाला घेऊन चालला अरे हा म्हणले म्हशी एक लाखची म्हैस कुठं कापाला घेऊन चालला तर म्हणे दोन हजार रुपये दे हा म्हणे दोननी मी तुला दहा हजार देन पण भाजी प्रेस्टीज आहे आता ही येन लावला फोन म्हणलं काय झालं राजू भाऊ म्हणे म्हशीची गाडी पकडली एवढ्या करता काय फोन लावला प्रेस्टी जे म्हणे आपली साहेबाल म्हणतात ते काय बोल म्हशीची गाडी पकडतो कापणारा दिसतोय का तुला एक लाखची म्हैस शंभर म्हशी म्हणतं त्याच्याकडं त्याचं म्हशीचा दुधाचा व्यवसाय आहे रोज एक हजार लिटर दूध त्याचं जातं मग सोडली मग हा म्हणे आता प्रेस्टीज आपली पक्की झाली अरे म्हणतो माझी जॉब खराब झाली तसे काय पण शेवटी कार्यकर्ता आपल्या नेत्याला केव्हा फोन लावतो जेव्हा सगळे पर्याय संपतात तेव्हा नेत्याने आपला फोन उचलायचा असतो आणि आपल्या कार्यकर्त्याला शंभर टक्के मदत करायची असते या आंबांना यांची गाडी पकडली होती कालू असतातची सगळी फॅमिली होती पैसे मागत होते बारा वाजता या भाऊनी मी मला फोन लावला त्याला म्हटलं तो म्हणे गुलाबराव पाटील बोल रे अरे बाय लगाता बोलले फोन ले लावला फोन मी त्याला म्हणतो गुलाबराव तुमचा आवाज ऐकला सोडली म्हणली गाडी आहे सांगायचा अर्थ असा आहे की आपण जनरल माणसं आहे मंत्र्यासारखं आयुष्यामध्ये कधी वागलो नाही सर्वसाधारण वा कुटुंबात जन्माला आलो आता वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं या नशिराबादमध्ये ते बावडा फलवतील मुस्लिम बांधवांनाही माझी विनंती जर मी तुमच्यावर प्रेम केला आहे तुम्ही शंभर टक्के माझ्यावर प्रेम केलं पाहिजे याचं कारण आम्ही निधी देताना हा विचार केला नाही की तुम्ही मत देणार आहे की नाही देणार आहे तुमचं काम करायचं की नाही करायचं जसं आम्ही दिलदारीने आपलं काम केलं आहे तर निश्चितपणाने आपण ते करावं कालच्या दिवशी संजय राऊत माझ्यावर बोलून गेले तो माझा माल आहे प्युअर माल आहे तो हा तो मोदींवर टीका करतो साला चुल्लू माणूस तू मोदीच्या पायाची खरड नाही तू मोदीवर टीका करायची लायकी ठेवतोस हो ज्या माणसाने देशाचं नाव जगामध्ये निमटवलं आहे अरे आपण कोणावर बोलावं मी शरद पवारांना कधीच टीका करत नाही कारण ती माझी लायकी नाही नाही करत उद्धव ठाकरेंवर मी बोलत नाही पण हा माझा माल आहे याला मी मत दिलं आहे राज्यसभेवर जाण्याकरता तीन वेळेस मी याला मत दिलंय वडापाव खाऊन हो तीन वेळेस खासदार झाले तर तिघं वेळेस त्याचं त्या कोट्यामध्ये मी होय तिघ वेळेस मी त्यांना खासदारकीला मत दिलेलं आहे आणि ते मला गद्दार म्हणाल तर गुलाबराव पाटील गद्दार आहे गद्दार आहे संजय राऊत म्हणजे कालच्या दिवशी मला म्हणून गेले तू गुलाबराव पाटील गांडू आहे म्हणे गुलाबराव पाटील पळाले गांडू आहे मी कधी पळालो माहित आहे मी तेहतीस नंबरला गेलो थर्टी थ्री तिरे तिरी मी स्वतः वीस आमदार घेऊन उद्धव साहेबांकडे गेलो माझी बातमी तुम्ही कधी बघा मी तुम्हाला रेकॉर्ड देईन आणि उद्धव साहेबांकडे गेल्यानंतर मी सांगितलं की साहेब आपली नॅचरल युती ही आहे यांना आपण बोलू शकतो जबाबदारी आमच्यावर द्या आम्ही एकनाथराव शिंदेंना वापीहून वापस आणतो त्याच्यामध्ये मी होतो उदय सामंत होते दादाजी भुसे होते संजय राठोड होते कितीक नावं सांगू तुम्हाला दीपक केसरकर होते त्यावर हा संजय राऊत काय बोलला साला बोले दिखताय शेर जैसा दिल चुवे जैसा जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता तो बाळासाहेबांची स्टाईल करतो असं करील असं करील अरे तू साला नगरसेवक तर हो साधा नगरसेवक होऊ शकत नाही मागच्या दरवाजाने खासदार झाला ह्या बापानी मतं दिले म्हणून तुम्ही खासदार झाले आणि ते मोदीजींवर टीका करणार ते यांच्यावर टीका करणार आणि मला गांडू म्हणतात का हो जळगाव ग्रामीण मतदारसंघ म्हणजे धरणगाव एकोणीसशे नव्वद साली पहिला तालुका आहे आमचा इकडे दिलीप भोळे नव्वद साली निवडून आले होते पंच्याण्णव साली पण नव्वद साली पहिला आमदार देणारा शिवसेनेतला जिल्हा एकच आमदार होते आमचे हरिभाऊ महाजन इकडे होते खडसे साहेब आणि तिकडे होते जाधव चाळीसगाव मधून तिथे पाच वेळ शिवसेनेचा आमदाराला तिथे जागा घेऊ शकले नाही मग गांडू मी आहे का संजय राऊत आहे अरे साला तुम्हाला तुमचं पोट्ट उभं करता आलं नाही कोणी माणूस भेटला नाही म्हणून हे देवकर आप्पा पार्सल आणलं तुम्ही देवकर आप्पाच्या पोस्टरवर मी बाळासाहेबचा फोटो पाहतो आयुष्यभर यांनी बाळासाहेबांवर टीका केल्या आयुष्यभर बाळासाहेबांना यांनी काय काय नाही बोलले ते देवकर आता बाळासाहेबांचा फोटो वापरतायत अरे बाळासाहेबांचे फोटो लावायची तुमची मानसिकता का झाली मूळ संजय राऊत तुम्ही गांडू नका म्हणा मला मी जर तुमच्या तुम्ही तर मला हो दरंगावमध्ये आलेत तुम्ही आणि काय बोलून गेले मला माहित आहे संजय राऊतचे सगळे जे धंदे आहेत ना मला माहीत आहे हा माणूस तिकीट सुद्धा विकणारा माणूस आहे तिकीट विकलं ही जागा विकली हे तीन जण गुनगुन गुणगुन गुणगुन फिरले लकी बे लकी हो गया गुलाब वागला सांगितलं तू कोश जा जाय असे तुला दुसरा काहीतरी करून टाकू महामंडळ देऊन टाकू अमुक देऊन टाकू चॉकलेट आणि नीलेशला सांगितलं तुला करा अध्यक्ष झालं आपल्या गप्पा आले तिकीट घेऊन आले मूड यांच्या यांच्या उमेदवार देण्याची लायकी नव्हती आणि हा संजय राऊत मला धरंगामध्ये येऊन गांडू बोलून गेला थांब बेटा मी सतरा तारखेला येतोय तिकडं हो आणि इतक्या खालच्या पातळी ते बोलले तो रमेश माणिक बोलला गुलाबराव गुला पाटलाचा बाप म्हणे संजय राऊत आहे अरे माझा बाप तर रघुनाथ चत्रू आहे बेटा तू मला काय माझा बाप राजकारणातला फक्त एक एकमेव होऊ शकतो त्याचं नाव आहे बाळासाहेब ठाकरे दुसरा होऊ नाही शकत माझा जीवनातला बाप आहे रघुनाथ शत्रू आणि माझ्या राजकारणातला बाप आहे बाळासाहेब ठाकरे तुझे बाप सांगू कोण कोण आहे तुझे पहिले बाप होते अटल बिहारी वाजपेयी नंतर तुझे बाप झाले राजीव गांधी नंतर तुझे बाप झाले बाळासाहेब ठाकरे आणि नंतर तुझा शेवटचा बाप आता आहे उद्धव ठाकरे राष्ट्रवादीमध्ये मी गेले शरद पवार झाले ना आता उद्धव ठाकरे चार बाप आहे माझा तर एकच आहे म्हणजे शिवसेना प्रमुख तेव्हाही होते आताही होते आणि उद्याही आहेत हे आम्ही कधी कोणत्याही भाषणामध्ये सांगतो त्यामुळे कोणी कोणत्या पातळीवर बोलावं याचा विचार करायला पाहिजे अरे तू इथे बोलतो स्टेजवर अरे विधानसभेत जेव्हा गुलाबराव उठतो ना चांगल्या चांगल्याची पिवळी होऊन जाते तो गुलाबराव या असा तुझा नकली गुलाबराव नाही आहे माऊमाव करणारा साधा साधा कोणी मी जनते करता दादागिरी करणारा माणूस आहे लोक सांगायचे गुलाबराव पाटील असा गरम आहे तसा आहे कोणी सांगा नशिराबादवाल्यांनी कोणाला दादागिरी केली बाबा कोणाचा पोलीस चौकीत फोन लावला कोणाला जेलमध्ये टाका आणि कोणाला जेलमध्ये काढा हा धंदा मी नाही केले बाबा तुमच्या गावात कमी जास्त आलो असेल मी पण मी हे काम नाही केलं विकास विकास आणि विकास एकच ध्येय आहे पण नशिराबाद मला बदलवायचं आहे आणि ते ठरवलेलं आहे आणि हे तर किरकोळ आहे तीनशे एकोणास जेव्हा आपली पूर्ण भुयारी गटर होईल जेव्हा आपली पूर्ण पाण्याची योजना होईल आणि टकाटक तक रस्ते होतील तेव्हा दोन वर्षांनी येणारा जेव्हा आपला नातेवाईक येईल तर तो, तो हे म्हणायला पाहिजे की येई आहे केव्हा हो नशिराबाद आणि हे माझं स्वप्न आहे हे माझं स्वप्न आहे जेव्हा जॉगिंग ट्रॅक माझ्या डोक्यामध्ये जो घुसला आहे आमचा नशीब गांडू फक्त पंधरा दिवसात जर आचारसंहिता लागली नसती तर साहेब महाराष्ट्रातल्या चांगल्या शहरात जसं जॉगिंग ट्रॅक असतं तसं नशिराबादमध्ये करण्याची माझी इच्छा आहे आणि मला दाखवायचं आहे की होय हे आम्ही करू शकतो आणि तुम्हाला विश्वास बसणार आहे जो तीनशे एकोणीस देऊ शकतो तो, तो पस्तीस नाही देऊ शकत का म्हणजे तुम्हाला तुमच्या सालदारावर विश्वास आहे की हा पडी मारणार नाही हा माल चोरणार नाही हा लफडीबाजी करणार नाही आणि मला खात्री आहे की वीस तारखेला तुम्ही धनुष्यबान या बटणावर मला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि लाडक्या बहिणी तर एवढ्या पेटल्या आहेत कितीही म्हणू द्या नवऱ्याचं ऐकत नाही आहे जमाना बदल गया आहे पहिले काय व्हायचं बायको नवऱ्याकडे पैसे मागायची आता उलट झालंय आहे का ती म्हणते नाही आहे तर मागात बी नाही बाजारात जायचंय एस टी आर डी आर तिकीट दोन भाज्या जास्त आणि पंधराशे रुपये डायरेक्ट येत आहेत आता एकवीसशे झाले आहेत स्वतःचा तिचा बॅलन्स झाला आहे आता हा सन्मान देण्याचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे देवेंद्रजी आणि अजितदादाच्या सरकारने केलं आहे आणि मी आपल्याला सांगतो की आपण सगळ्या जणांनी मला मागच्या काळातही भरपूर मतं दिलीत मागच्या वेळेस जरी युती नव्हती आपली म्हणजे थोडंसं विसरलं होतं पण लालचंद भाऊ आणि सगळी टीम माझ्याबरोबर मागच्या वेळेस पण होती आज चंद्रशेखर भाऊ आल्यामुळे माझं अर्ध टेन्शन अलग झालं आहे हो नांदेड पासून सगळं तर तुम्ही वीस तारखेला मला भरपूर मतदान करावं आणि मला खात्री आहे की नशीराबादची पेटी ही माझी खचाखच भरून येईल आणि त्याच्यामध्ये असा कुठलाच वार्ड नसेल की जो हिंदू आहे मुसलमान आहे सगळ्या वार्डमध्ये मला जास्तीत जास्त मतं राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि कदाचित काही वार्डांमध्ये कमी मतं आले तर उद्याच्या दिवशी काम करणारा माणूस कचून जाईल एवढा विचार करा कारण की तुमची कामं करताना मी काही विचार केला नाही मत देताना तुम्ही सुद्धा विचार करू नका कारण काम करणाऱ्याला जर आशीर्वाद दिले तर तो डबल काम करतो आणि काम करणाऱ्याला ना आशीर्वाद नाही दिला तर तो खचून जातो याचा निश्चितपणाने आपण शांततेने रात्रभर विचार करावा आणि मला मतदान करून विजयी करावं हीच नम्र प्रार्थना करतो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद भाऊ यानंतर या ठिकाणी प्रवेश होणार आहे आपल्या नशराबाद येथील guys please like comment and subscribe our channel